9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भील समाज विकास मंचाच्या वतीनं मंगळवारी शिंदखेड्यात परिवर्तन सभेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहरातून रॅली काढून बिजासनी मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या हस्ते संविधान व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. महापुरुषांना अभिवादन करत आदिवासी समाजातील लहान बालकांनी नृत्य सादर केले.
जय जवाहर जिंदाबाद. आज 13 ऑगस्ट रोजी सालाबादाप्रमाणे शिंदखेडा शहरात खानदेशी परिवर्तन सभा घेते भिल समाज विकास मंच यांच्या नेतृत्वाखाली. या भिल समाज विकास मंचाच्या परिवर्तन सभामध्ये शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त, जल, जंगल, जमीन आणि जे 10 वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्याय सुरू झालेला आहे, अशा अन्यायाच्या विरोधात या बिल परिवर्तन सभेमध्ये महाचर्चा करण्यात येते. म्हणून आज या परिवर्तन सभामध्ये त्या विषयावरही चर्चा करण्यात येणार आहे आणि आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती कशी होईल, व्यसनमुक्त कसा होईल, व्यसनमुक्त कसा करता येईल आदिवासी समाजासाठी, याच्यासाठी आज परिवर्तन सभामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे आणि लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमही ठेवलेला आहे. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
या परिवर्तन सभेत आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती व्हावी, समाज व्यसनांपासून मुक्त कसा होईल यावर चर्चा झाली. वन, जंगल, जमिनावर गेल्या 10 वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय सुरू झालेला आहे. अशा अन्यायाच्या विरोधात या सभेत चर्चा करण्यात आली. तसेच समाज आरोग्यापासून दूर करण्यासाठी प्रयत्न व्हावे. खऱ्या अर्थाने आदिवासी समाज परिवर्तन घडवून आणण्याकरिता ही परिवर्तन सभा भील समाज विकास मंचाच्या वतीनं आयोजित करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, Shindkheda.